सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हरभरा पिकाला ही जी घाटे भरली आहेत ही वजनदार तसेच संपूर्ण भरण्यासाठी आपण एक हलकं पाणी या ठिकाणी संपूर्ण घाटे झाडाचे भरल्यानंतर देऊ शकता, कारण जी घाटे भरले ते एक वजनदार व आपल्याला चांगलं उत्पादन मिळवून देऊ शकते. परंतु पहिले निरीक्षण करायचं की सर्व जे फुलं आहेत ती फुलं घाट्यामध्ये परावर्तित झालीत की नाही. त्याचबरोबर आपल्याकडे जर त्याचबरोबर हलकं पाणी आपण यासाठी द्यावं की हरभऱ्याला जी आम, ज्याला आपण खार असेही म्हणतो, तो हलकं पाणी दिल्यामुळे धूत नाही. तो जर धुवून गेला तर हरभऱ्याच्या पिकावर परिणाम होण्याची शक्यता या ठिकाणी जास्त असते. त्यामुळे हलकं पाणी देणं आवश्यक आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी फुलं जर दिसली तर थोडं थांबून नंतर काही दिवसांनी पाणी तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. पहिले निरीक्षण करायचं की सर्व घाटे या ठिकाणी व्यवस्थित भरले, फुलं नसतानाच पाणी देण्याला योग्य राहील. या अशा प्रकारचं नियोजन करून आपण हरभरा पिकाचं उत्पादन वाढ करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करणे. धन्यवाद.